श्रोते हो, जीवनाला अर्थ देणारी एक सुंदर अशी गोष्ट आहे. चांगलं करा, चांगलं घडेल. एक आई होती, तिला एक मुलगा होता. आई आणि मुलगा खूप गरीब होते. एके दिवशी आई आपल्या मुलाला म्हणाली, बेटा, इथून खूप दूर तपोवनात एक दिगंबर ऋषी आलेत आणि ते अतिशय कर्तृत्ववान सिद्ध पुरुष आणि महान ज्ञानी आहेत. तू त्यांच्याकडे जा आणि विचार त्यांना की आमचे हे दुःखाचे दिवस किती दिवस चालू राहणार आहेत आणि ते कधी संपणार आहेत. मुलगा आईच ऐकून घरून निघाला. ही जुन्या काळची गोष्ट आहे. तेव्हा वाहतुकीची सोय नव्हती. तो पायीच निघाला. चालत चालत संध्याकाळ झाली. एका समृद्ध कुटुंबात तो रात्रीसाठी थांबला. सकाळी उठून तो पुढच्या प्रवासाला निघाला. तेव्हा घरच्या सेठानीनं त्याला विचारलं, बेटा, कुठं चाललायस? तेव्हा त्यानं त्या सेठानींना भेटीचं कारण सांगितलं. तेव्हा ती सेठानी म्हणाली, बेटा, मुनिराजला एक गोष्ट विचार. माझी एकुलती एक मुलगी आहे, ती बोलत नाही, ती मुकी आहे. ती कधी बोलेल आणि तिचा विवाह कोणाशी होईल? तो म्हणाला, ठीक आहे, आणि तो पुढे निघाला. वाटेत त्यानं आणखी एका ठिकाणी मुक्काम केला. यावेळी एका साधूच्या झोपडीत राहिला. सकाळी निघताना साधूनही विचारलं, कुठं चाललायस? त्याने संत श्रींना प्रवासाचं कारण सांगितलं. तेव्हा ते संत म्हणाले, बेटा, मला पण एक समस्या आहे, त्याबद्दल पण त्यांना विचार. मी साधना करून 50 वर्ष झाले, पण मला अजून संतत्वाची गोडी नाही लागली. संतत्वाचा आस्वाद केव्हा घेईन? माझं कल्याण कधी होईल? तो म्हणाला, ठीक आहे, आणि साधूला नमस्कार करून तो पुढे निघाला. यानंतर त्यानं एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये मुक्काम केला. रात्री चर्चेदरम्यान शेतकऱ्यानं सांगितलं, माझ्या शेताच्या मध्यभागी एक मोठं झाड आहे. मी खूप कष्ट करतोय, पण त्या झाडाभोवती इतर झाडं उगवत नाहीत. कारण काय माहीत नाही. ही समस्या मुनिराजांना विचारा. तो तरुण म्हणाला, ठीक आहे, आणि सकाळी पुढे निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो मुनिराजांच्या चरणी पोहोचला. दर्शन घेतल्यानंतर त्यांना आपलं जीवन धन्य मानलं. मुनिराजांनी सांगितलं, हे बघ, तू 3 पेक्षा जास्त प्रश्न विचारू शकत नाहीस. फक्त 3च प्रश्नांची उत्तरं मी देईन. तरुण मोठ्या संकटात सापडला. आता कोणाचा प्रश्न सोडायचा? शेवटी त्यानं स्वतःचा प्रश्न न विचारण्याचा निर्णय घेतला आणि उरलेल्या 3 प्रश्नांची उत्तरं घेऊन तो परत निघाला. वाटेत त्याला शेतकरी भेटला. त्यानं सांगितलं, तुमच्या शेतातल्या मोठ्या झाडाखाली चारही बाजूनी सोन्याचे कलश घाललेत आणि म्हणून तुमच्या मेहनतीला यश येत नाही. शेतकऱ्यानं खोदला असता त्याला सोन्याचं कलश सापडलं. शेतकरी म्हणाला, बेटा, तुझ्यामुळं ही संपत्ती मिळाली, त्यामुळं तू त्याचा मालक आहेस. आणि त्यानं ते सगळं पैसे त्या तरुणाला दिलं. तो तरुण पुढे निघाला. आता संतांच्या आश्रमात गेला. संतांनी विचारलं, माझ्या प्रश्नाचं काय उत्तर आहे? तरुण म्हणाला, स्वामीजी, मुनिराजांनी सांगितले की तुम्ही तुमच्या जटामध्ये एक मौल्यवान रत्न लपवले आणि जोपर्यंत तुम्ही त्या रत्नाची आसक्ती सोडणार नाही तोपर्यंत तुमचं कल्याण होणार नाही. त्या संतांनी तो रत्न त्याला दिला आणि म्हणाले, आता माझे ध्यान लागेल. तो तरुण सेठानीच्या घरी पोचला. सेठानीनं विचारलं, माझ्या मुलीबद्दल काय सांगितलं? तेव्हा तरुण म्हणाला, मुनिराजांनी सांगितलं की ज्याला पाहून तुमची मुलगी बोलेल तोच तिचा नवरा असेल. आणि इतक्यात त्या मुलीनं त्याला पाहून बोलायला सुरुवात केली. सेठानी म्हणाले, बेटा, आता तूच माझ्या मुलीचा नवरा आहेस. आणि त्याचं लग्न लावलं. तो तरुण पैसे, रत्न आणि नववधू घेऊन घरी पोचला. आईनं विचारलं, बेटा, तू काय उत्तर घेऊन आलायस? आपल्या दुःखातून मुक्ती कधी आपल्याला मिळणार आहे? मुलगा म्हणाला, अगं आई, तुला मोक्ष मिळणार नाही, तुला मोक्ष मिळालाय ग. कारण मुनिराजांचं दर्शन घेतल्यानं आपलं दुःख नाहीसं झालंय. आईनं विचारलं, अरे पण तुझ्या त्या प्रश्नाचं काय झालं? तो म्हणाला, आई, मी इतरांच्या समस्या माझ्या समस्या मानल्या ग आणि त्यामुळंच माझ्या समस्या सुटल्यात. तुला माहिती आहे का ग, जो इतरांसाठी विचार करतो ना, देव स्वतः त्याच्यासाठी काहीतरी करत असतोय. आणि बघ ना, देवान आपल्यासाठी इतकं काही केलंय. श्रोते हो, या गोष्टीतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं, जो इतरांचा विचार करत असतो त्याचा विचार देव करत असतोय.